नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एक वृत्त न्यूज चॅनल नांदेड. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सर्वत्र विधानसभेसाठी निवडणूक पार पडली, तर दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीसुद्धा अतिशय आनंदामध्ये, थोड्याफार प्रमाणात कुठं किरकोळ घटना सोडल्या तर अतिशय शांततेमध्ये मतमोजणी पार पडली. यामध्ये विचार आता आपण करणार आहोत, आपल्याला वेगळे हटके हे सदर आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये नांदेडमध्ये पहिल्यांदाच तीन लोकप्रतिनिधी अर्थात आमदार हे पहिल्यांदा या ठिकाणी सभागृहात जाणार आहेत. त्यामध्ये पहिलं नाव घेतलं जाईल ते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे जे जिल्हाप्रमुख होते त्यांना यावेळेस नांदेड दक्षिण विधानसभेसाठी उमेदवारी देण्यात आली होती. यामध्ये आनंदराव तिडके बोंढारकर हे पहिल्यांदा विधानसभेच्या सभागृहामध्ये पोहोचणार आहेत. त्यासोबतच हदगाव विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बाबुराव पाटील कोहळीकर हे या ठिकाणी पहिल्यांदा सभागृहात जाणार आहेत. यापूर्वी ते दोन वेळा विधानसभेची आणि एक वेळा लोकसभेची निवडणूक पराजित झाले होते, परंतु यावेळेस त्यांनी तीन वेळा परिचित झाल्यामुळं मतदारांना बहुधा त्यांच्याकडे कल दिला आणि ते पहिल्यांदा सभागृहामध्ये पोहोचणार आहेत. त्यासोबतच तिसरं नाव जे आहे ते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या सुकन्या ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण या सुद्धा पहिल्यांदा सभागृहामध्ये जाणार आहेत. त्यांच्यासाठी काटेकी टक्कर काही अंशी म्हणावी लागली होती, कारण पप्पू पाटील कोंडेकर हे तरुण लढवय्या युवा कार्यकर्ता होता, त्यामुळं अशोकराव चव्हाण यांच्यासाठी ही लढाई अतिशय प्रतिष्ठेची मानली जात होती. परंतु त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं विजयश्री खेचून आणला. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातून हे तीन बाबुराव कदम कोहळीकर, आनंदराव पाटील बोंढारकर आणि ॲडव्होकेट श्रीया श्रीजया अशोकराव चव्हाण हे तीन आमदार येत्या विधानसभेमध्ये नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आमच्या या एकवृत्त न्यूज चॅनलला अशाच बातम्या ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.